नमस्कार मित्रांनो, तिसऱ्या ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण आता दूध काढायची प्रोसेस बघणार आहोत आणि तुम्ही दोन ब्लॉग बघितले, चाऱ्याचा आणि पेंडीचा. तिसरा आपला ब्लॉग जो आहे तो दुधावरती आहे, ते सगळं आज व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो तुम्ही बघा असं जी गाय आहे तिला पहिलं असं पाणवलं जातं,
सरक.
असं पाणून त्यानंतर जे मशीन आहे ते मशीन त्याला जोडलं जातं सडाला.
पुढली पाहायला घेऊन बळीराम.
तुम्ही जी मशीन लावताय बघा, तुम्ही कसल्या प्रकारे लावायचं हो सांगा. अशा प्रकारे मशीन लावून हे बघा दूध त्याच्या पाईपामध्ये चालू आहे आणि या या कॅन्डीमध्ये पूर्ण दूध स्टोअर होतं आणि दोन गायाचं दूध स्टोअर झाल्यानंतर आपण या कॅन्डीमध्ये ओतू शकतो या. आणि मशीनने दूध काढल्यानंतर जे थोडंफार उरतं दूध तर असं हाताने साईड नंतर काढला जाते.
बोला मला तो.
बरं महाराज, शेतकऱ्यांनी दूध व्यवसाय केला पाहिजे का बुवा?
केला पाहिजे, पण तो आता नियोजन केला खुराक वगैरे तर परवडतो तो. जर ते व्यवस्थित नाही नियोजन केलं तर दूध व्यवसाय हा तोट्यात सुद्धा जाऊ शकतो. त्याच्यामुळं चारा, गाई गाईला धुणं वगैरे केलं का व्यवसायात दुधाला गाई वाढतात. आणि जर बाहेरून नियोजन म्हणलं का गाड्याच्या भरोशावर नियोजन होत नाही व्यवस्थित आणि व्यवसायात तोट्यात सुद्धा जाऊ शकतो. कारण की गड्याच्या भरोशावर जास्त लक्ष देऊन उपयोग नाही नेमके आहे का, मालकाने जास्त लक्ष घातलं पाहिजे. कारण की त्यात गड्याचं कसं आहे, टाक चारा या गाईला कमी पडला, तिला जास्त झाला, हिने नाश केला, तिने हे केलं, म्हणजे असं होऊ शकतं. त्याच्यामुळं मग मालकाने जर व्यवस्थित लक्ष घातलं दूध व्यवसाय हा नक्की परवडतो.